नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर हा आहे पलानाचा डोंगर. पलान आणि पंधारा हे दोन्ही डोंगर शेजारी शेजारी आहेत. तर असंच ह्या पलानाच्या आणि पंधाऱ्याच्या या डोंगराच्या खाली आपण जालू गबाले, जालू दादा यांच्या घरी चाललो इथून. आणि ही दिसती इथं त्यांची विहीर. तर ह्या विहिरीचं काम चालू आहे. हे पाहू आपण किती खोल झाली ही विहीर. आपले गावाकडचा व्लॉग जालू दादा गबाले किंवा जालिंदर गबाले, तर त्यांची विहीर आहे ही. आणि ह्या विहिरीवर इथलेच स्थानिक म्हणजे शेजारचे माणसं इरजुकीने काम करतात. तर आता ते आपण पाहू बरं हे म मटेरियल कशा पद्धतीने बाहेर काढलं जाते. अशी ही विहीर यांनी उपसली इथं आणि ही घरगुती इरजुकीना. तर हे पहा, बादल्या भरून वर काढल्यात, त्याच्याबरोबर एक टोकरीसुद्धा टाकली. आईला टोकरी तर पडली बा, आईला झाला कुठं आता. आणि बादल्यावर ओढून घेतल्यात, ते पुढं दोघंजण ओढून राहिलेत. तर हे पहा, अशा गावठी पद्धतीनं ह्या विहिरीतून मैला काढायचं काम इथं चालू आहे. ही विहीर जवळजवळ सगळी उपसून झाली आणि ही विहीर हे पहा भरपूर उंच आहे, म्हणजे खोल आहे. आणि आता आपल्याला निघायचं आहे जालूदादाच्या घरी. तर चला आता आपण घराच्या रस्त्यानं चालायला सुरुवात करू. तर मित्रांनो, या पंधारेच्या आणि पलानाच्या या निसर्गरम्य परिसरात आपण आता जालूदादांच्या घरी चाललो आहे. तर हे बघा, जालूदादा, मारुतीदादा जंगले आणि दोन
काही नाही तुमचं.
औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे पाहुणे आहेत. तर असे चार पाच जण आम्ही निघालो आहे आता जालूदादाच्या घरी. हे बघा चढावर आहे आणि ह्या चढानं आता त्यांच्या घरी आपण चाललो आहे. आणि हे समोर दिसतंय आपल्या जालूदादाचं घर. तर आता हे पहा, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये हे जालूदादाचं घर आहे आणि इथं आल्यावर एकदम प्रसन्न असं वाटतंय. हा परिसर आपण पहा, एकदम म्हणजे आनंद वाटेल असा, जीवाला एकदम प्रसन्न वाटेल असा हा परिसर आहे जालूदादाचा. आणि ही टीम आमची आता पोचली जालूदादाच्या घरी.
तर हे बघा, जालूदादा सुद्धा आलेत आणि त्यांना झाले जेवण करण्याची घाई.
काम करा, जेवायला बसा. आता तुम्हीच बोलायचे.
केलं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण वारंघुशी गावामध्ये आलोय.
नमस्कार.
बऱ्याच दिवसाच्या म्हणजे आमच्या जंगले दादाचं आणि आमचं लई दिवसापासून चाललं होतं आपल्या जालू दादाकडं, जालू गबाले किंवा जालिंदर गबाले, आम्ही जालू दादा म्हणतो, यांचा गावाकडचा व्लॉग हा चॅनल आहे, युट्यूब चॅनल. आणि आज योगायोगाने हे पाहुणे
हेमंत कारभार,
हे कुठून आलेत? संभाजीनगर,
छत्रपती संभाजीनगर.
म्हणजे जुना औरंगाबाद, तिथून आलेत. आम्ही तर काय इथलेच डांगाणी, आणि असं आज योगायोगानं भेट झाली. तर मग आता आपण त्यांच्याशी थोडं बोलू, जालू दादा काय सांगतील ते. आणि या यूट्यूबमध्ये येण्याचं यांच्यापासूनच आम्ही तुमच्या हां यांनीच आम्हाला सगळं अजूनही तेच सांगतात.
प्रेरणा प्रेरणा साहेब.
आणि आम्ही जरी सुरुवातीपासून आलो तर आमचा आधारस्तंभ हे आहे, त्याच्यामुळं आता त्यांचं आपण थोडंसं मुलाखत घेऊ.
लय लय मोठा शब्द नका वापरू बा.
नाही नाही, आता हे
त्यांची प्रतिक्रिया
अडचण
सगळं
थोडीशी,
अडचण आली तर आम्ही यांच्याकडे
हा सगळ्या घ्या,
तुम्हालाच हां असं
हां
सगळ्या शूट ते एडिटिंगला काही कटही ना करू, काही अडचण नाही.
हां, कारण पहिल्यापासून आमच्या आम्हाला याच्यात अजूनही आम्हाला काही कळत नाही काही गोष्टी. आम्ही कधी यांना निम्म्या रात्री फोन करणार, असं असं झालं बुवा द्या करू, ते काय करणार लगेच लॅपटॉप, ते म्हणणार नाही का बुवा आता कामात आहे का झोप चालली आहे का.
काही प्रॉब्लेम असला तर त्यांना विचारणार असं. लॅपटॉप समोर.
हां, ज्यावेळेस अवेलेबल आहेत त्यावेळेस लगेच दाबलं काय आहे ते असं असं करा, प्रॉब्लेम सॉल्व. त्याच्यामुळे आमचा लई महत्त्वाचा माणूस आहे. तर आज योगायोगानं आपले ram aditya Marathi blog, डांगाण हुल्या गावाकडचा व्लॉग, आज हां असे दोघं चौघांची भेट झाली.
हेमंत कारभार,
आता आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया. बोला बुवा काय बोलायचं ते.
तर सगळ्यात अगोदर सर्वांना माझा नमस्कार. मी जालिंदर गबाले म्हणजे जालू गावाकडचे व्लॉग या यूट्यूब चॅनलचा हा हा युट्यूब चॅनल चालवतो बा मी. तर फार दिवसापासून हे दोघं बी म्हणायचे, म्हणजे मारुती जंगले भाऊ आणि पांडुदादा, की भेटायला येऊत भेटायला येऊत बुवा इकडं झापाव डायरेक्ट वारंघुशीला. पण ते काय फक्त म्हणायचे, पण काही यायचेच नाही. फार दिवसातून आज तो दिवस उगवलाय आणि दोघं पण, आणि त्यासोबत हे फार लांबून पाहुणे आले, त्यांचं यूट्यूबचं काम होतं हेमंत कारभार म्हणून. हे तिघं आणि अजून एक मित्र आहे तिथे, त्यांनी मोबाईल पकडलाय.
अविनाश झिंजुर्डे,
हां ते व्हिडिओ तेच बनवत.
हा ते त्यांचं यूट्यूबचंच काम होतं आणि एवढ्या लांबवरून ते आज इथं आले ते.
त्यांचा पण ब्लॉगिंग व्हिडिओ आहे. तर
सर्वात प्रथम मी त्यांचे आभार मानतो की इथपर्यंत पार म्हणजे आता ते तुम्हाला सांगतील कदाचित कुठं आम्ही ते गावातही राहत नाही, पार झाप्पावर राहतो, हे तर माझ्या व्हिडिओमध्ये समजेलच तुम्हाला.
हां,
त्याच्या अगोदर मी दुसरं एक गोष्ट सांगू इच्छितो की हे दोन माणसं जे आहेत, पांडुरंग भांगरे आणि मारुती जंगले, यांचं मी खरंच एवढं कौतुक करू इच्छितो की हे एकदम साधी माणसं ती, त्यांच्याकडे टेक्निकल नॉलेज नाही जास्त, शिक्षण फार
कमी
कमी. हां.
फार जास्त नाही आहे,
कमी आहे, फार कमी आहे.
हां,
मोबाईल जास्त हाताळता येत नाही, त्यांचे एक मोबाईलही एकदम साधे ती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे साधे गावामध्ये म मुलं बसले असतात पबजी खेळत, त्यांच्याकडे किती चांगले मोबाईल असतात, यांच्याकडे याच्यातलं काही नाही आहे, तरी यांनी युट्यूब चॅनल सुरू केला आणि त्या दोघांचेही युट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेत. त्याच्यातले जंगलेदाराच्या युट्यूब चॅनलचा एक महिन्याचा पेमेंटसुद्धा भेटला. अजून पांडुदाच्या याचं काही पेमेंट वगैरे अजून भेटला नाही, पण मॉनिटाईज झालं आहे.
आपलं बाकी आहे.
आणि ते जवळपास किती वर्ष लागले पांडुदादा?
चालेल. अं, तीन का चार वर्ष लागले आपल्याला.
तीन साडेतीन वर्ष लागले सा साधारण. म्हणजे हा साधा माणूस एवढे कष्ट घेतो, म्हणजे जिद्द एवढी आहे का ते काम करत राहायचं, ते मॉनिटायझेशन हो अगर ना हो, एखाद्याला एक एखाद्या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर ते त्याच्यातून आपल्याला काय भेटेल अगर ना नाही भेटणार, पण त्यातून आपल्याला आनंद भेटतो आणि आपण काहीतरी चांगलं काम करतो. असं काम करत राहिलं की त्याच्यातून आपल्याला काही ना काही <coughs> फळ भेटतंच.
फळ.
त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे ही दोन माणसं ती. ह्या दोन माणसांनी अतिशय कष्टानं त्यांचे चॅनल बनवलेत आणि त्यांचे व्हिडिओ पण छान असतात, आपल्याच भागातले असतात, डांगाणीमधले. ते दोघांचे व्हिडिओ तुम्ही बघत जा. आणि पांडुदादाच्या चॅनलवरती मला घेतलं त्याचं मी पांडुदादाचे आभार मानतो आणि तुमच्या पांडुदादाचे जे प्रेक्षक आहेत त्या सर्वांचे सुद्धा आभार मानतो की मला या चॅनलवरती बोलायची संधी दिली. असेच असंच प्रेम सगळ्यांवरती करत राहा. म्हणजे मारुतीदादाचे व्हिडिओ पण पाहत चला, पांडुदादाचे व्हिडिओ पण पाहत चला आणि माझे पण आवडले तर पाहत चला. धन्यवाद, मला बोलायची पांडुदादांना संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
आता हे चॅनल एक खरं सांगतो, हे आता इथं व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून असं बोलतो, नाहीतर मग इथं आप आमचं असं इतर वेळेस फोनवरती किंवा कधी कधी भेट झाल्यावरती नॅचरल बोलणं फुर फु भरपूर वेळा होत
तुमचेही धन्यवाद. आमची हां हां
हा, बरोबर होतं.
आहे.
हां,
ते आता व्हिडिओमध्ये बोलायचं म्हणून थोडासा त्याच्यात औ औपचारिकपणा येतो, नाही तर काय पांडुदादा जंगले बुवा म्हणजे आता एकदम जवळची माणसं झाले ते बा, घरची माणसं.
हां
घरचे माणसं.
मग आता आज ते आले होते माझ्याकडं, त्यांचा थोडा पाहुणचार झाला.
आलो आपण पाहुणचार म्हणजे
तुम्ही आता तुम्ही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सांगा बुवा तुम्हाला कसं काय आमच्याकडं वाटलं ते. हां हां मग नंतर सांगा, आता नका सांगू, नाही आता नका सांगू,
नाही, लय मस्त म्हणजे नाही नाही
नाही नाही, आता तुम्ही जसं असं सांगितलं ना,
मला माझ्या व्हिडिओमध्ये सांगा.
तुमच्या
पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये
आता या तुमच्या व्हिडिओमध्ये आता तुम्ही सांगा नाही
हां
याची अपडेट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
का, तुमच्या
बर.
चालेल.
ऑडियन्सच्या.